मी तुमच्या समोर सगळं उघड करते. कशाला आला?
भास आहे तो.
जो काय डोक्यावर पडलो.
मग भास आहे, भास कोण आहे?
कडकनाथ कोंबडो.
विनोदी कलाकार टी व्ही सिरियलमधून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य निर्माण करणारे विनोदवीर भाऊ कदम अर्थात भालचंद्र कदम यांचे करून गेलो गाव या नाटकाला नेरळकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. नेरळ शिवजयंती उत्सवानिमित्त नेरळ शिवजयंती कमिटीकडून हे नाटक शहरात आयोजित करण्यात आले होते. यामध्ये राजकीय घडामोडी तर मराठी संस्कृती टिकली पाहिजे म्हणून नाटक कलाकारांनी उत्तम कला सादरीकरण केली होती. गुरुवार अठ्ठावीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात नेरळ शहरात साजरी करण्यात आली होती. या जयंतीनिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम कमिटीकडून आयोजित करण्यात आले होते. तर किल्ले कुलाबा ते नेरळ अशी नव्वद किलोमीटर शिवज्योत दौड देखील ठेवण्यात आली होती. यंदाचे नेरळ शिवजयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष चेतन संजय गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली कमिटीचे सर्व सदस्य, सल्लागार, ज्येष्ठ नागरिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंतीचे आयोजन करण्यात आल्यानं नेरळकर नागरिकांनी देखील या जयंतीत मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जयंती उत्साहात साजरी केली होती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना पोलीस बंदोबस्तात नेरळ शहरात शांततेत व मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या शिवजयंतीनिमित्त पारंपरिक वेशभूषा परिधान करून छत्रपतींचे मावळे तर वारकरी संप्रदाय मंडळी नेरळकरांचे लक्ष वेधून घेत होती. घोडे, बैलगाडा, डीजे, ढोलताशा यांसारख्या वाद्यांवर तरुणाई थिरकत होती. विविध राजकीय नेते, पुढारी देखील यावेळी एकत्र झाले होते. या शिवजयंती निमित्ताने विनोदवीर भाऊ कदम अर्थात भालचंद्र कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव या नाटकाचे आयोजन शनिवार तीस मार्च रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आयोजित करण्यात आले होते. या नाटकासाठी आमदार महेंद्र थोरवे यांचे विशेष सहकार्य देखील लाभले होते. नाटक पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात रसिक कलाकारांची गर्दी उसळली होती. तर मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. आजच्या राजकीय घडामोडीवर तर महाराष्ट्रातील व कोकणातील संस्कृतीवर प्रकाश टाकण्याचे काम या नाटकाच्या माध्यमातून कलाकारांनी उत्तम केले होते. याची भुरळ मात्र उपस्थित नेरळकरांवर पडली होती, ती टाळ्या वाजवून दिसून आली. यावेळी चित्रकला व रांगोळी स्पर्धेत प्रावीण्य मिळवणाऱ्या स्पर्धकांचे तसेच विशेष सहकार्य करणाऱ्यांचे देखील कमिटीकडून यथोचित सत्कार करण्यात आला. एकूणच नेरळ शहरात शिवजयंती उत्सव हा शांततेत आणि नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत उत्साहात पार पडल्यानं कमिटीचे अध्यक्ष चेतन गुरव यांनी नेरळकरांचे तसेच जयंतीसाठी सहकार्य केलेल्यांचे आभार मानलेत. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.